लक्षात घ्या, आज त्या अब्दुल कलाम शाळेमध्ये शिक्षण चांगलं आहे का? हो, चांगलं आहे. मैदान आहे का? हो, आहे. इमारत चांगली आहे का? हो, आहे. स्वच्छता आहे का? हो, आहे. सुरक्षा आहे का? हो, आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या ना, तर आज जवळपास 450 विद्यार्थी शिक्षण घेतात. आणि या शाळेचं आउटपुट काय तुम्हाला सांगतो. दरवर्षी त्या शाळेची ॲडमिशनची प्रक्रिया मार्च महिन्यात चालू होती. 40 ॲडमिशन फक्त असतात. किती? 40. 40 ॲडमिशनला 600 अर्ज येतात. किती? 600 अर्ज. हे सरकारी शाळेचं आउटपुट.
राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादीचा.